या खेळाडूला गावठण वर्सेस दीपावाडी. दीपावाडी संघाला थोडासा हादरा मिळत आहे आणि गावठण संघ मात्र मजबूत होत आहे. आणि इकडे उत्कृष्ट अशी पक्कड झालेली आहे ते तळेवाडीच्या खेळाडूकडून आणि ज्याचा आधारस्तंभ आहे असा हा अरविंद. अरविंद बघूया आपल्याला गुण कसे लुटण्याचा देतात, त्याला कोणीच नाही अडवून. असा हा धष्टपुष्ट मजबूत सहज हाताने चोरी मारण्याचा प्रयत्न करतो आणि खेळाडूंनी आपापसात वाद घालायचा नाहीये. पंच आपले सर्व आहेत. सर्व कबड्डी रसिकांना विनंती आहे आणि उत्कृष्ट अशी चढाई मारून कातळावाडी संघाला एक धक्का दिलेला आहे तो 10 नंबरचा खेळाडू. आणि ढेपेवाडी संघ थोडासा पिछाडीवर आहे आणि गावठण मात्र मजबूत स्थितीत चाललेला संघ आज मात्र थोडीशी पिछाडीवर ढेपेवाडी चाललेली आहे. आणि अरविंद कोणीच नाही अरविंद. आणि सर्व घरामध्ये जेवण तयार केलेलं आहे. शेण्याचा झिरो बघूया आपल्या संघाला गुणाची भर कशी टाकतो याच्या प्रयत्नात. आणि पुन्हा अरविंद. कातळावाडीचा हा मजबूत बांधण्याचा खेळाडू जेवढा जाडा जरी असतो तेवढा तो चप्पल आणि ताकदीने आहे. वयाने जरी लहान असला तर त्याच्या युक्ती आहे, शक्ती पण आहे आणि त्या जोरावर कुठल्याही संघाला धक्का देण्याचा प्रयत्न करत असतो. दीपावलीचा 2 नंबरचा खेळाडू, एकाच खेळाडूने कॉल करायचा याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सर्व खेळाडूंना विनंती आहे, आपल्या ओळखीचे जरी नसले तरी परत कुठल्याही घरी जाऊन तुम्हाला जेवण मिळेल. पुन्हा गावठणचा उत्कृष्ट अशी चढाई मारलेली आहे तो खास तो.
मनोज मेंगाळ ना, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या चाचणीमध्ये त्याची निवड दोनदा निवड झालेली आहे. असा खेळाडू आपल्या आजच्या या प्रांगणामध्ये खेळतोय तो गावठण संघाकडून. 0-1. आणि आता मात्र अरविंदला भोंगा वाजलेला आहे. रेल्वेच्या डब्याला बघूया सिग्नल मिळतोय की सर्व डबे घेऊन जातोय. मोठा सिग्नल आणि हात आणि पायांच्या जोरावर गडी मारण्याचा प्रयत्न करतोय अरविंद. आणि उत्कृष्ट चढाई होती ती पुन्हा ग्राउंड क्रमांक 2 वर. आणि उत्कृष्ट अशी चढाई केलेली आहे ती ढेपावाडी संघात थोडासा पिछाडीवर होता, आता मात्र मजबूत स्थितीत चाललेला आहे. अतिशय चिकाटी आणि आता मात्र ढेपावाडीची एक्सप्रेस चालू झालेली आहे. उम्या, गोम्या, तान्या अशा नावाचे खेळाडू, उंचीने एक समान आणि यमक जुळणारी नावं असे खेळाडू आणि अतिशय शिस्तबद्ध. आणि पुन्हा इकडे मात्र एक रेल्वेचा डबा चालू झालेला आहे तो कातळावाडीचा विनया. आणि उत्कृष्ट अशी चढाई करून एका चढाई आणि दोन्हीकडे या सामन्यामध्ये. निर्णय अंतिम राहील. पंचाने दिलेला अंतिम असणार आहे. पुन्हा जगान आंबीर. आपला संघ मजबूत स्थितीत असल्यामुळे काही गुणाची गरज नाही अशा पद्धतीने खेळ करतोय. जय हनुमान संघ घोडगाव वर्सेस सागवाडी, ग्राउंड क्रमांक आणि उत्कृष्ट अशी जंपिंग करून एक मोहरा टिपलेला आहे, तो म्हणजे गावठण या संघाच्या खेळाडूंनी. त्याचं कौतुक करा तर थोडंच आहे. असा हा छोटासा खेळाडू पण अतिशय चलाक असा खेळाडू. ग्राउंड क्रमांक 2 वर सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार एकतर्फी सामना होत होता ढेपावाडी वर्सेस गावठण, परंतु आता मात्र अटीतटीचा सामना चालू झालेला आहे आणि विजयश्री शेवटपर्यंत कोणाच्या गळ्यात माळ पडेल याची सांगता येत नाहीये. इकडे मात्र शेनिया आणि कातळावाडी आणि उत्कृष्टाचे जंप करून खेळाडू बोरावाडी वर्सेस हेदोशी.
तुला काय दिसत नसेल काही नाही, पण मग कडी तू म्हणून कडी तू. सत्री पेटलेस तेवढा ऊन.
पुन्हा ग्राउंड क्रमांक 2 वरचा सामना थोडस लांबणीवर गेला आहे. सागवाडी वर्सेस जियानमन संघ गोडगाव. चालू सामना टायमध्ये संपलेला असल्यामुळे पुन्हा त्यांना 5-5 मिनिटेची संधी दिली जात आहे. जगन आंबीर आपला संघ नक्कीच मजबूत स्थितीत आहे म्हणून टाइमपास करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि उत्कृष्ट अशी चढाई करून 1, 2, 3 मोहरे टिपलेले आहेत ते सेन्या संघाचे आणि 3.
ग्राउंड क्रमांक 2 वर जो सामना चालू आहे, दीपावाडी वर्सेस गावठण. एकीकडे दीपावाडी आज 2-3 वर्षाचा विजयश्री संघ आहे, त्याचबरोबर गावठण संघामध्ये सुद्धा काही असे खेळाडू आहेत की रायगड क्रीडा चाचणीमध्ये दोन दोन वेळा त्याची निवड झालेली आहे. असे नामवंत खेळाडू या दोन सामन्यामध्ये झुंज होत आहे. आणि